मंत्री आणि आमदारांच्या पत्नीही नगराध्यक्ष पद निवडणुकीच्या मैदानात उतरल्या. महिला आरक्षणामुळे मंत्र्यांनी आणि सर्वच पक्षांच्या आमदारांनी आपापल्या मतदारसंघात पत्नींना संधी दिली आहे. यात मंत्री Girish Mahajan आणि संजय सावकारेंचाही समावेश आहे. असे सर्वाधिक उमेदवार हे उत्तर महाराष्ट्रात पाहायला मिळतात. तर कोणते मंत्री आणि आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आपण पाहूयात. आपण पाहतोय Jamner नगर परिषदेमध्ये Girish Mahajan यांच्या पत्नी Sadhana Mahajan यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे Bhusawal नगर परिषदेमध्ये संजय सावकारेंच्या पत्नी रजनी सावकारे या नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहेत. तर इकडे पुसद नगर परिषदेमध्ये Indranil नाईकांच्या पत्नी मोहिनी नाईक या उभ्या आहेत. तर पाचोरा नगर परिषदेत Kishor Patil यांच्या पत्नी सुनीता पाटील या नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर चाळीसगाव नगर परिषदेत Mangesh Chavan यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण या शर्यतीत असणार आहेत. तर इकडे Sangamner नगर परिषदेत Satyajit Tambe यांच्या पत्नी Maithili Tambe यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आणि त्यानंतर बुलढाण्यामध्ये आपण पाहतोय बुलढाणा नगर परिषदेत Sanjay Gaikwad यांच्या पत्नी पूजा गायकवाड या देखील शर्यतीत असणार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.